मित्रांनो, व्हिडिओ नंबर 124. चला तर सुरू करूया आणि बघूया काय काय. आजचा विषय आहे मित्रांनो, या प्रणालीमुळे रस्त्यावरील विजेच्या वापरात होईल बचत. अशी प्रणाली काही लोकांनी शोधून काढलेली आहे. त्याचा आता तपशील आपण बघूया, काय ते पाहूया. तर रस्त्यावर ज्यावेळी लोक असतील, एखादी सायकल किंवा इतर वाहने असतील तेव्हाच रस्त्यावरील दिवे उजळतील. इतर वेळी ते मंद प्रकाशात तेवत राहतील. म्हणजे रस्त्यावर जर माणसांची वर्दळ असेल, गाड्यांची ये जा असेल, सायकल, मोटरसायकल किंवा काही असे वाहनं जात येत असतील तरच ते दिवे पेटतील, म्हणजे पूर्ण प्रकाश देतील. नाहीतर मंद प्रकाशात ते तेवत राहतील, म्हणजे मंद प्रकाशामध्ये तेवत राहतील. अशी काही सिस्टीम जी प्रणाली तयार केलेली आहे काही लोकांनी, त्याचा आपण तपशील बघूया. चला तर पुढे. रस्त्यावरील आलेले दिवे वर्दळ असो वा नसो, संध्याकाळनंतर तर कधी कधी दुसरा दिवस उजाडेपर्यंत सुरूच असतात. मित्रांनो, हे सगळ्यांनाच माहीत आहे, रस्त्यावरचे दिवे रात्रभर तर चालू असतातच, पुन्हा ते दिवस 12 वाजेपर्यंत कधी बंद केले तर ठीक आहे, नाहीतर संध्याकाळपर्यंत तसेच चालू, पुन्हा दुसरी रात्र ते चालूच चालू, असे गैरप्रकार होऊन विजेची खपत जी वाढत जाते आणि आपलं देशाचं नुकसान होत आहे. तर ह्याच्यावरती उपाय असावा म्हणून मानवजातीने हे शोधण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर काही लोकांना त्याचा प्रयत्नाला यश आलेलं आहे. तर ते आपण बघूया पुढे काय. रस्त्यावर लावलेले दिवे वर्दळ असो वा नसो, संध्याकाळनंतर तर कधी कधी दुसरा दिवस उजाडेपर्यंत सुरूच असतात. खरे पाहिल्यास काही ठिकाणी याची गरजही नसते. हे दिवे जर अखंड सुरू राहिले नाही तर विजेची बचत होऊ शकते. मात्र घरातील दिव्याप्रमाणे रस्त्यावरील दिवे चालू बंद करणे अवघड असते आणि व्यवहार्यही नसते. ही समस्या दूर करणारे तंत्रज्ञान आता संशोधकांनी बनविले आहे. आता संशोधकांनी बनविले आहे.
TV light असे या प्रणालीचे नाव आहे. TV light असे या प्रणालीचे नाव आहे. या प्रणालीमुळे रस्त्यावरील विजेच्या वापरात 80% बचत होणार आहे. या प्रणालीमुळे रस्त्यावरील विजेच्या वापरात 80% बचत होणार आहे आणि असल्याचा दावा करण्यात येत आहे. या शास्त्रज्ञांनी तो दावा केलेला आहे की 80% याच्यामध्ये बचत होईल. फार चांगलं. बघूया. रस्त्यावरील जेव्हा लोक असतील, त्यांना गरज असेल तेव्हाच पेटणारे ऑन डिमांड दिवे हॉलंडमधील डेल्फ विद्यापीठातील संशोधकांनी तयार केले आहेत. व्हेरी गुड, फार छान. हे दिवे गरज असतील तेव्हाच चालू राहिले पाहिजेत या भावनेतून हे तंत्रज्ञान विकसित करण्यात आले आहेत. या प्रणालीचा वापर केल्यावर रस्त्यावर ज्यावेळी लोक असतील, अगदी सायकल, रिक्षा, इतर वाहने असतील तेव्हाच रस्त्यावरील दिवे उजळतील. इतर वेळी ते मंद प्रकाशात तेवत राहतील. अशा प्रकारची व्यवस्था या प्रणालीत आहे. व्हेरी गुड, छान, फारच छान. ही प्रणाली इतकी प्रगत आहे की रस्त्यावर असलेले मांजर आणि उंदरासारखे प्रकाशाची गरज नसलेले प्राणी देखील लक्षात घेतले जातात. Very good. व त्यावेळी दिवे प्रकाशमान होत नाहीत. छान, अगदी छान. त्यामुळे रस्ते रिकामे असले की दिव्याचा प्रकाश आपोआप कमी होऊन विजेची मोठी बचत होते. मित्रांनो, ही फार चांगली गोष्ट आहे. युरोपमध्ये रस्त्यावरील दिव्यांना ऊर्जा पुरवण्यासाठी वर्षाला 13 अब्ज डॉलरपेक्षा जास्त खर्च होतो. युरोपमध्ये रस्त्यावरील दिव्यांना ऊर्जा पुरवण्यासाठी वर्षाला 13 अब्ज डॉलरपेक्षा जास्त खर्च होतो. सरकारी विजेच्या खर्चामध्ये हे प्रमाण सुमारे 40% आहे. हा खर्च लक्षात घेऊन संशोधकांनी वायरलेस सेन्सरचा वापर करून वीज बचत करणारी, प्रकाश देणारी प्रणाली तयार केलेली आहे. मित्रांनो, याप्रमाणे आपला आजचा व्हिडिओ संपलेला आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटही करा. नमस्कार, जय हिंद.